एकोणीसशे पासष्टचं युद्ध सुरू होतं. दोन्हीकडचं सैन्य पेटलं होतं. दोन्ही बाजूंनी गोळ्यांचा वर्षाव केला जात होता. गोळीबाराच्या आवाजाचा सर्वत्र धुमाकूळ माजवलेला होता. यातच भारतीय सैन्य पाकिस्तानच्या पस्तीस किलोमीटर आतमध्ये गेलं होतं. Tank regiment A B Tarapore हे त्या रेजिमेंटचे नेतृत्व करत होते. युद्धभूमीमध्येच कमांडर ऑफिसर तारापोर यांनी मेजर निरंजन सिंग चिमा यांना आपल्या जवळ बोलावले आणि सांगितले, जर मी या युद्धभूमीवरती मृत्युमुखी पडलो तर माझा मृतदेह या युद्धभूमीतच पुरावा. माझी प्रार्थना पुस्तिका माझ्या आईकडे पाठवून द्यावी. माझी ही सोन्याची चैन माझ्या पत्नीकडे सोपवावी आणि माझ्या हातातील ही अंगठी माझ्या मुलीला द्यावी. माझा हा आवडता शाईचा पेन माझ्या मुलाला द्यावा, कारण पुढे जाऊन त्याला देखील सैन्यातच यायचे आहे. हे युद्ध पाकिस्तानच्या पंजाबमधील भागामध्ये सुरू होते. एकोणीसशे पासष्टचा सप्टेंबरचा तो महिना होता. पाकिस्तानसोबत युद्ध करत असताना कर्नल तारापोर बरेच पाकिस्तानच्या आतल्या भागामध्ये आले होते. तेव्हा एक गोळा आल्यामुळे एका टँकरचा स्फोट झाला आणि त्यामध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाले. तेव्हा त्यांना तुम्ही मागे सरकावे असे सांगितले गेले, पण यासाठी मात्र त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. ते म्हणाले, जर मीच जखमी झालो म्हणून मागे सरकलो तर माझ्या या सैनिकांचं मनोबल कोण वाढवेल? त्यांना खूप त्रास होत होता, पण ते मागे सरकले नाहीत. त्यांची पलटण पुणे फोर्सला चाविंडा आपल्या ताब्यात घ्यायचं होतं. त्याप्रमाणे ते पुढे सरकत होते आणि त्यांनी पाकिस्तानमधील सियालकोटमध्ये प्रवेश मिळवला होता. एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न रोजी ते पुणे फोर्समधील नियुक्त करण्यात आले होते. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धातील सर्वात मोठे टँक लढाई सियालकोट सेक्टरमधील फिलोरा येथे झाली. कलोई फिलोरा अक्षावरती भारतीय सैन्याच्या दक्षिणेकडील हल्ल्यादरम्यान लेफ्टनंट कर्नल तारापूर यांच्या नेतृत्वाखाली सतराव्या फोर्सनं उजव्या बाजूने प्रगती केली. अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी फिलोरा ताब्यात घेण्यासाठी मुख्य चिलखतीचा हल्ला करण्याचे काम रेजिमेंटला सोपवण्यात आले. त्यांनी मागून फिलोरावर अचानक हल्ला करण्याचा निर्णय घेतला. आश्चर्यचकित करण्यासाठी जेव्हा रेजिमेंट फिलोरा आणि चाविंडा दरम्यान पुढे जात होती तेव्हा अचानक वजीरवली येथील शत्रूच्या जड चिलखतीनं त्यांचा प्रतिहल्ला केला. अनेक चकमकी सुरू झाल्या. ऑगस्टमध्ये ऑपरेशन जिब्राल्टरमध्ये पाकिस्ताननं काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरीचा प्रयत्न केला. पाच ऑगस्ट रोजी पाकिस्तानी सैनिकांनी काश्मीरी स्थानिकांच्या वेशात नियंत्रण रेषा ओलांडली आणि काश्मीरमधील विविध भागात गेले. स्थानिकांनी पाकिस्तानी सैन्याच्या उपस्थितीची माहिती दिल्यानंतर भारतीय सैन्याचे अनेक वेशात पाकिस्तानी सैनिकांना पकडले आणि घुसखोरीची कारवाई हाणून पाडली. एक सप्टेंबर रोजी पाकिस्ताननं भारतीय सैन्याला पुरवठा मार्ग बंद करणारे महत्त्वाचे ठिकाणं ताब्यात घेण्यासाठी ऑपरेशन ग्रँड स्लॅम नावाचा प्रतिहल्ला सुरू केला.
ही योजना अखेर भारतीय सैन्यानं उधळून लावली. नंतर सहा सप्टेंबर रोजी भारतीय सैन्याने रॅडक्लिफ रेषा ओलांडली, ज्यामुळे एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाची अधिकृत सुरुवात झाली. भारतीय कॉर्प्सला सियालकोट सेक्टर ताब्यात घेण्याची जबाबदारी देण्यात आली होती. पुना हॉर्स हे कॉर्प्सशी संलग्न असलेल्या पहिल्या आर्मड डिव्हिजनचा भाग होते. लाहोरपासून सियालकोट वेगळे करण्याचे काम त्यांच्यावरती सोपवण्यात आले होते. अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी पुना हॉर्सने फिलोरावरती हल्ला केला. पाकिस्तानी लोकांना आश्चर्यचकित करण्यासाठी फिलोरावरती मागून हल्ला करण्याचा निर्णय घेण्यात आला. लेफ्टनंट कर्नल तारापोर यांच्या नेतृत्वाखालील रेजिमेंटचा एक भाग चाविंडा येथून फिलोरावरती हल्ला करत असताना त्यांना वझीरवालीकडनं येणाऱ्या पाकिस्तानी चिलखतींचा सामना करावा लागला. तारापोरने आपली जमीन रोखली आणि शत्रूच्या टँक आणि तोफखान्याच्या गोळीबारात फिलोरावरती हल्ला केला. जखमी झाल्यावर त्यानं बाहेर पडण्यास नकार दिला. चौदा सप्टेंबर रोजी त्यांच्या रेजिमेंटने वझीरवाली यशस्वीरित्या ताब्यात घेतलं. सोळा तारखेला त्यांनी नऊ डोगरा आणि आठ गढवालच्या पाठिंब्यानं बुटूर डोगराडी यांच्या पाठिंब्यानं जस्सोरन ताब्यात घेण्यासाठी प्रगती केली. नंतरच्या लढाईत त्यांच्या टँकला अनेक वेळा धडक बसली. तारापोर हे प्राणघातक जखमी झाले आणि त्यांच्या जखमांमुळे ते मरण पावले. त्यांच्या नेतृत्वाखाली रेजिमेंटनं साठ पाकिस्तानी रणगाडे उद्ध्वस्त केले होते, तर भारतीयांना नऊ रणगाडे नुकसान सहन करावे लागले. एका वृत्तानुसार त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी पाकिस्तानी रणगाड्यांनी आग रोखली होती. तारापोर यांना मरणोत्तर परमवीर चक्रानं सन्मानित करण्यात आले. जखमी असताना रेजिमेंटचे नेतृत्व केल्याबद्दल आणि पाकिस्तानी बाजूने रणगाड्यांचे मोठे नुकसान केल्याबद्दल त्यांना पुरस्कार अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्टपासून दिला गेला. अधिकृत प्रशस्तीपत्रात असे म्हटले आहे की अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी लेफ्टनंट कर्नल अर्देशीर बुजरजी तारापोर यांच्या नेतृत्वाखालील पुना हॉर्स रेजिमेंटच्या पाकिस्तानमधील सियालकोट सेक्टरमधील फिलोरा काबीज करण्यासाठी मुख्य चिलखतीचा जोरदार हल्ला करण्याचे काम सोपवण्यात आले. फिलोरावर मागून अचानक हल्ला करणाऱ्या तयारीत रेजिमेंट फिलोरा आणि चाविंडा दरम्यान जोरदार हल्ला करत असताना वझीर अली येथून शत्रूच्या जड चिलखतीनं अचानक प्रत्युत्तर दिले.
त्यावेळी त्यांच्या रेजिमेंटचे प्रमुख असलेले लेफ्टनंट कर्नल ए बी तारापोर यांनी शत्रूच्या हल्ल्याला जुगारून दिले, जमिनीवर उभे राहिले आणि पायदळ बटालियनच्या मदतीनं त्यांच्या एका स्क्वॉड्रननं शौर्याचे फिलोर फिलोईरावरती हल्ला केला. शत्रूच्या टँक आणि तोफगाळ्यांच्या सततच्या गोळीबारात असूनही लेफ्टनंट कर्नल ए बी तारापोर या संपूर्ण कारवाईत अविचल राहिले आणि जखमींना बाहेर काढण्यास नकार दिला. त्यांच्या नेतृत्वानं प्रेरित होऊन रेजिमेंटनं शत्रूच्या जड चिलखतीवर जोरदार हल्ला केला आणि सुमारे साठ शत्रूंच्या टँक नष्ट केल्या. त्यामध्ये फक्त नऊ टँकचे नुकसान झाले. जेव्हा लेफ्टनंट कर्नल ए बी तारापोर प्राणघातक जखमी झाले तेव्हा रेजिमेंट शत्रूला जुगारत राहिली. सहा दिवस चाललेल्या या शौर्यपूर्ण कारवाईत लेफ्टनंट कर्नल ए बी तारापोर यांनी दाखवलेले शौर्य भारतीय सैन्याच्या सर्वोच्च परंपरेला अनुसरून आहे. त्यांच्या पत्नीनं तारापोर यांच्या वतीनं भारताच्या राष्ट्रपतींकडनं हा पुरस्कार स्वीकारला. नंतर त्यांची स्वतःची प्रकृती बिघडल्यानं तो रेजिमेंटकडे सोपवण्यात आला आणि त्यांच्या क्वार्टर गार्डमध्ये जतन करण्यात आला. दोन हजार नऊमध्ये जम्मूमधील युद्धस्मारक असलेल्या बलिदान स्तंभानं एकोणीसशे पासष्टच्या युद्धातील शहीदांसाठी अर्धपरिघात उभारलेल्या खांबावरती त्यांचे नाव कोरून त्यांना श्रद्धांजली वाहिली. जम्मू आणि काश्मीरमध्ये शहीद झालेल्या परमवीर चक्र पुरस्कार विजेत्यांसह त्यांचे नाव शाश्वत ज्योतीजवळ आणि अर्धपरिघाच्या भिंतीवरती रिलीफ भिंतीचित्र म्हणून प्रदर्शित केले गेले. अर्देशीर बुजोर्जी तारापोर यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे तेवीस रोजी मुंबईत एका पारसी कुटुंबात झाला. तारापोरच्या पूर्वजांपैकी एक असलेले रतनजीबा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत लष्करी नेते होते. तारापोर हे कुटुंबाचे नाव महाराष्ट्रातील तारापूर गावाचे नाव होते. रतनजीबांच्या ताब्यात असलेले ते प्रमुख गाव होते. नंतर तारापोरचे आजोबा हैदराबादला स्थलांतरित झाले आणि हैदराबादच्या निजामाच्या सीमाशुल्क आणि उत्पादन शुल्क विभागात काम करू लागले. त्यांचे वडील बी पी तारापोर फारसी आणि उर्दू भाषांचे अभ्यासक होते. ते त्याच सीमाशुल्क आणि उत्पादन शुल्क विभागात काम करत होते. तारापोर वयाच्या सातव्या वर्षी पुण्यातील सरदार दस्तूर बॉईज बोर्डिंग स्कूलमध्ये दाखल झाले. त्यांना शैक्षणिक विषयाकडे चांगली कामगिरी करता आली नाही, परंतु ते एक चांगले खेळाडू होते. त्यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण केले आणि त्याच वर्षी ते शाळेचे कॅप्टन होते. हैदराबाद army मध्ये कमिशनसाठी अर्ज केल्यानंतर लवकरच त्यांची निवड झाली.
त्यांनी त्यांचे प्रारंभिक प्रशिक्षण गोलकोंडा येथील officers training school O T S आणि बँगलोर येथील ओ टी एस येथे पूर्ण केले. एक जानेवारी एकोणीसशे बेचाळीस रोजी त्यांना सातव्या हैदराबाद इन्फंट्रीमध्ये सेकंड लेफ्टनंट म्हणून नियुक्त करण्यात आले. आदी म्हणून प्रसिद्ध असलेले तारापोर हे पायदळात सामील होण्यास नाखुश होते, कारण त्यांना एका आर्मड रेजिमेंटमध्ये सामील व्हायचे होते. हैदराबाद राज्य दलाचे तत्कालीन commander in chief major general Syed Ahmad L Andrews यांच्या बटालियनची तपासणी करत असताना एका जिवंत दारुगोळा प्रशिक्षण सरावादरम्यान एक जिवंत ग्रेनेड चुकून खाडीच्या भागात पडला. तारापोर यांनी ते लगेच उचलले आणि फेकून दिले. ग्रेनेड हवेत स्फोट झाला आणि त्यांच्या छातीवरती जखमा झाल्या. मेजर जनरल एड्रूस यांनी त्यांच्या कृती पाहिल्या आणि ते प्रभावित झाले. त्यांनी तारापोर यांना त्यांच्या कार्यालयात बोलावून त्यांचे अभिनंदन केले. तारापोर यांनी आर्मड रेजिमेंटमध्ये बदलीची विनंती करण्याची संधी घेतली. जनरलने सहमती दर्शवली आणि त्यांना पहिल्या हैदराबाद इम्पिरियल सर्व्हिस लॉन्सर्समध्ये स्थलांतरित केले. दुसऱ्या महायुद्धादरम्यान तारापोर आणि त्यांच्या युनिटनं कारवाई पाहिली आणि युद्धाच्या मध्य पूर्वेकडील भागात सेवा दिली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ऑपरेशन पोलोच्या परिणामी हैदराबाद भारतीय संघराज्यात विलीन झाले आणि त्यांच्या सैन्याचे भारतीय सैन्यात विलिनीकरण झाले. तारापोर यांची भारतीय सैन्यात निवड झाली आणि एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न रोजी त्यांना कॅप्टन म्हणून नियुक्त करण्यात आलं. अशा प्रकारे तारापोर हे एक असे सैनिक होते की ज्यांनी लढता लढता पाकिस्तानी सैन्याचे साठ टँक उडवले. त्यांचं शौर्य पाहून पाकिस्तानी सैन्यानं तो टँक पाकिस्तानात घेऊन गेले. तारापोर यांची प्रशंसा फक्त भारतीय सैन्यातच नाही तर पाकिस्तान सैन्यात देखील होत असे. पाकिस्तानी सैन्याचे निर्देशक आणि मिलिटरी ऑफिसर कुल हसन खान यांनी आपल्या आत्मकथेत लिहिलेले आहे की कर्नल मिसार खान यांनी मला सांगितले होते की तारापोर हे एक उत्कृष्ट कर्नल होते. त्यांनी आपल्या सैन्याला दिलेली आज्ञा खूप प्रभावी असत असे. तारापूर तारापोर यांच्या टँकवरती जेव्हा पाकिस्ताननं सैन्यानं एक गोळा पडला तेव्हा त्यामध्ये तारापोर पूर्णपणे जखमी झाले आणि शहीद झाले. भारतीय सैन्याला तो टँक तिथेच सोडावा लागला होता. असे म्हटले जाते की युद्ध संपल्यानंतर पाकिस्तानी सैन्यानं तो टँक पाकिस्तानमध्ये नेला आणि तो त्यांच्या वॉर मेमोरियलमध्ये ठेवला गेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नेतृत्व इतकं प्रभावी होतं की ते शहीद झाल्यावरही त्यांची फलटण शत्रू सैन्यासोबत लढा देत होती. या बहादूर सैनिकानं शत्रूच्या जमिनीवर शत्रूला सळो की पळो करून सोडलं होतं. या शूरवीर सैनिकाला शतशः प्रणाम. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. चॅनलवर नवीन असाल.